हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. हे बघा हळद आता ना एवढी अशी आलेली आहे, पटकन उगवून पण येते आणि मोठी पण झाली. पण ते काढायला म्हणजे आत्ता लावलेली आहे मी मार्च एप्रिलमध्ये, तर पुढच्या मार्चमध्ये काढायला येतात, म्हणजे अकरा ते बारा महिने जातात वाटतं. आणि आलं थोडंसं लेटच उगवते, थोडंसं बघा ते उगवलेलं दाखवलं मी. आणि हे बघा आता आडामध्ये पाणी किती वरती आले, म्हणजे दोन ते तीन फूटच कमी आहे, म्हणजे एवढ्या वरती आले. नारळ एक पडला आहे, त्याच्यामध्ये नारळ दिसतोय, तेवढ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. कारण आता पाऊस कंटिन्यू चालू आहे, अजून चार दिवस तसा राहिला तरी पूर्ण म्हणजे काटोकाट असा गच्च भरतो. आता वरून नेट झाकलेलं आहे तरी पण नारळ जोरात त्याच्या पडल्यामुळे नेट तुटून आत गेलेला आहे. आता तो नारळ एक दिवशी बादली बांधून त्याने काढून बाहेर टाकायला लागतो, नाहीतर काय होतं पाणी खराब होतं तसं मग. आणि आता गवत आतमध्ये थोडंसं वाढले, पण आता ते गवत काढायला येत नाही, कारण साईडनं सगळं हे झालेलं आहे, माती मग सगळी आतमध्ये पडते. त्यामुळं थोडंसं ऊन पडलं की मग थोडं सुकलं की मग गवत काढायला येते. आणि हे आता नारळाचं फळ असं ना भरपूर असं पडलेले आहेत, पण पाऊस आता कंटिन्यू असा चालूच आहे, त्यामुळं ते म्हणजे ते बाहेर तोडायला आणि हे करायलाच नको वाटते, बाहेर जायलाच. आता ते तसेच एका साईडला सारून ठेवते आणि नंतर मग ऊन पडलं की पेटवून देते. आणि आता ह्या सुपारीला आता ह्या फर्स्ट टाईम लागलेत. गेल्या वर्षी सुपारी एवढ्या काही जास्त निघल्याच नाहीत, म्हणजे कधी कधी होत असेल तसं. अगोदर दोन वर्ष बऱ्यापैकी निघल्या होत्या आणि ह्या वर्षी म्हणजे नाही तेवढे आलं. आता ह्या सुपारीला फर्स्ट टाईमच तुरा आला आणि थोड्याशा सुपाऱ्या धरल्या त्या. बरेच वेळा तुरा येत होता, मोहर येत होता असा, पण गळून पडत होतं. आणि परत बघा दुपारी हे असं ऊन पडलं होतं आणि आता ऊन आले म्हणून कपडे बाहेर टाकले आणि उन्हामध्येच परत पावसाने सुरुवात केली. असा हा पाऊस येतो, कपडे टाकायची का नको असं होऊन जातं, आत बाहेर आत बाहेरच खेळायचं काम आहे. आणि हे प्रांजूच्या स्कूलमध्ये मीटिंग होती. आता पाचवीत गेल्यावर पहिल्यांदाच ही मीटिंग होती, त्यामुळं सगळ्या पेरेंट्सना अटेंड करायला सांगितली होती, पण काही आले होते काही नव्हते. फर्स्ट हिचं होतं त्यामुळे काही जास्त नव्हतं, फक्त ओळखच करून द्यायची होती. आणि आता कसं पाचवीत गेले म्हटल्यानंतर अभ्यास पण थोडासा वाढला, थोडंसं म्हणजे घरातून पण त्यांचं टाईम टेबल करून द्या असं म्हणजे सांगत होते. कसं टाईम टे टेबल करून दिलं की त्यानुसार मुलं बसतात मग अभ्यासाला. आता जास्त वेळ वाया म्हणजे नाही घालवायचा, कारण आता पाचवी सहावी सातवी सातवीमध्ये परत स्कॉलरशिप परीक्षा येते, मग आता त्यांचा बेस तयार होतो.
आता कसं प्रत्येक प्रत्येक सब्जेक्टला वेगवेगळे टीचर, चौथीपर्यंत कसं होतं दोन टीचरच असं होतं, म्हणजे अर्धा अर्धा विषय घेत होते.
आणि हे मल्याळम सब्जेक्टचे टीचर आहेत.
पण आता पाचवीला तसं नाही आहे त्यांचं. त्यामुळे मग सगळ्या टीचरची म्हणजे पॅरेंट्ससोबत त्यांनी ओळख करून घेतली आणि मुलांना म्हणजे कसं हे करायचं, अभ्यासाचं तुम्ही कसं नियोजन करून द्यायचं हे थोडंसं त्यांनी थोडक्यात समजून सांगितलं. आणि मीटिंग करून झाल्यानंतर मग परत घरी आलो आणि आल्यानंतर एवढा मोठा पाऊस चालू झाला.
അല്ലാതെ ഇന്നൊരു മീറ്റിങ്ങിന് വന്ന് ഇനി എല്ലാ കാര്യങ്ങളും മനസ്സിൽ വെച്ച് രണ്ട് മാസം കഴിഞ്ഞ് അടുത്ത മീറ്റിങ്ങിന് വരുമ്പോഴത്തേക്ക് നമ്മൾ കുറേ സഞ്ചരിക്കും. അതിനിടയ്ക്ക് നമുക്ക് ഒരുപാട് നഷ്ടങ്ങൾ സംഭവിക്കും. അപ്പൊ എന്തെങ്കിലും പ്രയാസങ്ങളുണ്ട്, പിന്നെ പ്രയാസങ്ങൾ മാത്രമായിരിക്കരുത് പറഞ്ഞത്, അത് ചെയ്യുന്ന നല്ല കാര്യങ്ങളും പറയണം. എന്തെങ്കിലും ചെറിയ കാര്യം മക്കളെ പോലെ തന്നെയാണ് ടീച്ചേഴ്സും. നിങ്ങൾ എന്തെങ്കിലും നല്ല കാര്യം പറഞ്ഞാൽ നിങ്ങൾക്ക് സപ്പോർട്ടാണ്, നിങ്ങൾക്ക് കുറച്ചുകൂടി കാര്യങ്ങൾ ചെയ്യാൻ ഒരു ആവേശം കൂടും.
पोचल्या घरात पोचल्यानंतर आला, त्यामुळं मग एवढं काही वाटलं नाही. नाहीतर एवढ्या पावसातनं बाहेर जायला म्हणजे मला तर ते नकोच वाटतं. आणि नंतर मग संध्या आल्यानंतर मुलांचा नाश्ता वगैरे आवरून झाला. आज आता त्याला कृष्णाची पण पुस्तक भेटायची होती म्हटल्यानंतर त्याच्या पण टीचरची भेट घेऊन पुस्तक घेऊन आले. आणि आता पुस्तक नवीन आणले तोपर्यंत थोडंसं म्हणजे असतं म्हणतात नव्याचं नऊ दिवस, तसं आज त्याला अभ्यास करायचा होता. अगोदर म्हटलं मी स्वयंपाक आवरून घेते, तर नाही तू शिकव म्हणून बसला होता.
ओ, दात हलायला लागले.
आता तिचा दात एक हालायला लागला आणि त्याचा पण आता फर्स्ट टाईम कृष्णाचा पण दात हालायला लागला.
कुठं पडल्याला परत हलतो का?
ते म्हणते आम्ही दोघं सेम सेम आहे.
हा.
पहिल्यांदा दात पडायचं म्हणलं की मुलांना थोडंसं एक्साइटमेंट राहते.
एल ई, आता एल करायचं तिथं.
एल
ई, दोन एल नाही,
दोन एल पाहिजे.
दोन एल नाही,
A P P L E.
दोन एल कुठे आहे दाखव इथं.
एक एल
मग मामा सांगते तर
मार नको.
मारते का? E L E P H A N T E P H A, काय बोलू नका, P H A N
मी पी पर्यंत पोहोचलो. मग ते चुकलं. A आमच्या N T.
T elephant. Mama two time झाले, चुकूच थ्री टाइम झाले.
आता मी फोर टाइम करायचं नाही. Start
Time start now.
झालं माझे.
One.
त्याला कसं थोडंसं गोड बोलून घेतलं की मग तो करतो आणि त्याच्यासोबत मग मी पण करते.
ममाच
कोणाचं अगोदर होतं असं हे करून स्पेलिंग कसं आता स्पेलिंग आहे त्याला शिकायला म्हणल्यानंतर स्पेलिंग अशा लक्षात राहत नाहीत, लिहून लिहिले की कसं मग ते माइंडमध्ये सेट होतं व्यवस्थित. त्यामुळे मग दोघांनी पण असं लिहून शिकलो. आणि ही आज मी सकाळी नाश्त्यामध्ये ना पत्री बनवायला घेतली होती. हे पीठ कसं एकदाच करून ठेवते. तीन वाट्या पीठ घेतलं ना सकाळचा नाश्ता आणि नंतर मुलं आल्यानंतर पण थोड्याशा बनवायला म्हणजे पीठ बाकी राहतं फ्रीजमध्ये ठेवते ते मी. आता पिठामध्ये काय केलं, तीन वाट्या पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि काळं तीळ मीठ घातलं आणि पाणी हे अगदी खळखळ असं उकळून घ्यायचं, नुसतं गरम नाही करायचं. आणि पिठामध्ये घालून असं पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. पाणी भरपूर प्रमाणात लागतं, तेवढं पातेलं गच्च भरून घेतलं होतं मी, तेवढं सगळं पाणी त्याच्यामध्ये घालावं लागलं.
आणि उकळत्या पाण्यामध्ये असं ते मिक्स करून तसं ठेवून द्यायचं साईडला. नंतर मग पीठ आपण चपातीच मळून घेतो तसं मळून घ्यायचं. थोडासा वेळ जातो पण कधी तर असं करते आठ दहा दिवसातून. आणि त्याच्यासोबत ही हरभऱ्याची भाजी बनवायला घेतली होती. हरभरा रात्रभर पाण्यात भिजत घालून घेतलं होतं. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ, लाल तिखट, एक बटाटा, कांदा एक उभा चिरून घातला होता, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. शिजताना पण थोडासा कढीपत्ता घालते आणि वरून फोडणीत पण थोडासा असा. मग कुकर लावून दिला आणि पीठ हे थंड झालेलं होतं ते मग आता मळून घेतलं. आणि त्या भाजीला मग नारळाचं दूध घाल काढून घालायचं आणि वरून मोहरी कढीपत्त्याची फोडणी अशी हे करून घ्यायचं. इकडच्या भाज्या कशा अशा सगळ्या अशाच असतात. अगोदर शिजवून घ्यायचं आणि नंतर मग वरून फोडणी घालायची. मग नारळ फोडून घेतला आणि पत्रीसोबत कसं जास्त भाजी लागत नाहीत, पुट्ट्यासोबत कसं जास्त भाजी लागते, याला थोडीशीच बास होते. आणि ही अशी पण चहासोबत खाल्ली ना, म्हणजे चहा पीत पीत म्हणजे तशी पण छान लागते खायला, मुलांना तशी पण आवडते. त्यामुळे थोडंसं पीठ जास्तीच करते आणि पाच वाजता पण मुलं आल्यानंतर परत थोड्याशा तळून देते. आणि ह्या कसं तेलकट होत नाहीत जास्त, आपल्या पुरीसारखं जास्त तेलकट होत नाहीत आणि चवीला पण म्हणजे पुरीपेक्षा छान लागतात. पुरी पण कधी तर करते, पण ही पत्री जास्त प्रमाणात असते. भाजायला थोडासा वेळ जातो ह्याला, आणि पण मोठ्या गॅसवरतीच भाजायचं, कमी गॅस नाही करायचं, नाही तर मग थोड्याशा वातड होतात. मग जाड पातळ तुमच्या ह्याच्यानुसार म्हणजे करू शकता, किंवा एक सोबत पळपुटावर लाटून जरी वाटीनं असं गोल गोल हे केलं तरी चालते, पण मी असं हातावरच करून घेते. छोटासा गोळा करून घ्यायचा आणि दोन्ही बाजून असं दाबून एक शेप गोल शेपमध्ये आणायचं आणि तेल अगदी कडक असं गरम करायचं. मोठ्याच गॅसवर ना, गॅस कुठेही बारीक करायचं नाही, पत्री सगळ्यात तळून होईपर्यंत मोठ्या गॅसवरती असं दोन्ही बाजूनी ना आलटून पलटून तळायच्या. आणि हे गरम आहेत तोपर्यंत छान लागतात, थंड झाल्यानंतर एवढ्या काही छान लागत नाहीत. आणि व्यवस्थित तळल्या की क्रिस्पी पण होतात, अशीच खाल्ली तरी पण छान लागते. आणि मेन म्हणजे तेल तेल बसत नाही त्याच्यामध्ये अजिबातसुद्धा, त्यामुळे मग ते करायला पण थोडंसं म्हणजे खायला जरी सारखं खाल्लं तरी तेलकट म्हणजे होत नाही, त्यामुळं बरं वाटतं खायला. पण थोडासा वेळ ह्याला जास्त जातो. अशा मी हे करून घेतल्या. अगोदर मुलांना नाश्ता वगैरे दिला आणि नंतर मग बाकीच्या पण तळल्या. कसं मुलांचं झालं की लगेच आम्ही पण बसतो नाश्त्याला.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.